एकदा काय होतं माहिती का, एक म्हातारी मावशी असते आणि ती बँकेत जाते आणि मॅनेजरला म्हणते, मॅनेजर साहेब मला बँकेत दहा लाख रुपये ठेवायचे आहेत, मी उद्या पैसे घेऊन येऊ काय? मॅनेजर म्हणतात ठीक आहे घेऊन या उद्या. एवढी रक्कम तुम्ही कमव आणली कुठून? मग ते मावशी म्हणतात की मी कमावते पैसे. मग कसे कमावता? मी वेगवेगळ्या लोकांसोबत शर्यत लावते आणि शर्यत जिंकते, मिळालेले शर्यतीचे पैसे मी बँकेत आणून ठेवते. वा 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 म्हणतो. त्या गावामध्ये ते बॅ बँक मॅनेजर नवीन आलेला असतो. मग त्यांना त्या मावशीबद्दल पहिल्यांदा कळते तर खूप आनंद झाला. मग असं लोकांसोबत तुम्ही कसं शर्यत जिंकता हो? अहो मी कुणासोबत पण शर्यत लावते, तुमच्यासोबत पण शर्यत लावू शकते म्हणते. मॅनेजर म्हणतो माझ्यासोबत काय शर्यत लावता? मी सांगते म्हणते तुमच्या डोक्यावरचे जे केस आहेत ना हे नकली आहेत म्हणते. मॅनेजर म्हणतो नाही हो माझे असले केस आहेत. लागले का म्हणतो एक म्हातारी म्हणते लागली का एक लाख रुपये एक लाख रुपयाची शर्यत. मॅनेजर खुश होतो, म्हणतो म्हातारी कोण एक लाख म्हणतात आणि लगेच म्हणतो एक लाख रुपयाची शर्यत मंजूर. मग उद्या मी माझ्या वकिलाला घेऊन येते आणि त्यांच्या समोर सिद्ध करून दाखवते की तुमच्या डोक्यावरचे हे केस नकली आहेत, केसाचा वीग आहे, हा टोप आहे केसाचा, हे केस खरे नाहीत. मग मॅनेजर म्हणतो ठीक आहे म्हणतो. मग असं म्हणलं की मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग ती मावशी येतात आणि मग त्यांचा वकील असं बाहेर बसलेला असतो, तो केबिनच्या काचेमधून दिसत असतो असा. मग मावशी येते मॅनेजरकडं आणि म्हणते हे बघा आता मी माझा वकील तिथं बसवला आणि त्या वकिलाच्या समोर तुमच्या डोक्यावरचे केस जे आहेत ते मी केसाचा टोप असा उचलून दाखवते, चालते ना? तो मॅनेजर म्हणतो अहो माझे खरे केस आहेत, टोप नाही या नाही ते आता माझ्या वकिलाला दाखवल्याशिवाय कसं सिद्ध होईल म्हणते मावशी. ठीक आहे मग ओढून बघा बरं म्हणते. असं म्हणल्यावर मग ते मावशी त्या मॅनेजरच्या डोक्यावरचे केस अशी ओढते, ओढून वकिलाकडे बघते अशी. मग वकील असा बघतो असं डोळे विस्फारून असा. मग मॅनेजर म्हणतो बघितला माझे खरे नाही नाही मी एकदा ओढून बघते म्हणते. मावशी मग जोरात केस असं लक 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 मॅनेजरचे केस हलवते असे तरी निघत नाहीत. मॅनेजर म्हणतो बघा माझे खरे केस आहेत ना, केसाचा टोप नाही ना. मग ते जाऊ द्या मॅनेजर साहेब, आता मी शर्यत हरले, मी एक लाख रुपये तुम्हाला आता देऊन टाकते, आता मी लगेच तुम्हाला एक लाख रुपये देते असं म्हणून त्या वकिलाकडे बघितलं. मॅनेजर पण वकिलाकडे बघतो, तो वकील कपाळावर असा मारीत मारीत आतमध्ये येतो, म्हणतो मानलं मावशी तुम्हाला, मानलं मानलं म्हणतो, हे घ्या दहा लाख दहा लाख रुपये म्हणून तो मावशीच्या हातामध्ये देतो. असं मॅनेजर बघायला लागतो, मॅनेजरला कळत नाही नेमकं काय चाललंय ते. आणि मग वकील म्हणतो अहो काय सांगा म्हणतो, काल ह्या मावशीनं माझ्यासोबत शर्यत लावली होती म्हणतो की नवीन आलेल्या मॅनेजर साहेबाचे केस सगळ्या बँकेच्या लोकांसमोर जर नाही हलवून दाखवले तर नावाची मावशी नाही असं म्हणून माझ्यासोबत दहा लाख रुपयाची शर्यत लावली होती म्हणतो. मी शर्यत हरलो मावशी, तुम्ही केस हलवले.